Audio Jungle. Audio Jungle.
मागील अनेक दिवसांपासून नांदेड जिल्हा आणि परिसरात होत असलेल्या जोरदार पावसामुळे नदी नाले सगळे ओसंडून वाहत आहेत. परंतु अशा ठिकाणी भागातील काही मस्तीखोर नवयुवक जीवघेणे स्टंट करीत आहेत. असाच एक प्रकार आज वाजेगाव येथील जुना पूल जवळ असलेल्या बंधाऱ्यावर घडला. या ठिकाणी तीन व्यक्ती पुराच्या प्रवाहात आणि जोरदार नदीच्या प्रवाहात स्टंटबाजी करताना आढळून आले. वाजेगाव येथील पोलीस कर्मचाऱ्यांनी या तिघांना सुखरूप बाहेर काढले, परंतु युवकांनी अशा प्रकारचे धोकादायक स्टंट करू नये अशा सूचनाही पोलीस प्रशासनातर्फे देण्यात आलेल्या आहे. आपण पहा H R D news. Like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.